नमस्कार शेतकरी बंधूंनो, ओळख उत्पादनांची या श्रेणीमधील कीटकनाशक थायमीथॉक्झॅम 25% या कीटकनाशकाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर थायमीथॉक्झॅम 25% WG water dispersible granule हा मॉलिक्यूल निओनिकोटिनॉइड या गटातील आहे. हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम सिस्टेमिक कीटकनाशक असून यात स्पर्शजन्य व आंतरप्रवाही क्रियेद्वारे रसशोषक करणाऱ्या किडींना नियंत्रणात आणले जाते. निळा त्रिकोण असलेले हे कीटकनाशक मध्यम विषारी गटात मोडले जाते. शिफारसीनुसार कापूस, गहू, टोमॅटो, वांगी व भेंडी पिकात येणाऱ्या मावा, तुडतुडे, फुलकिडे व पांढरी माशी या रसशोषक करणाऱ्या किडींना नियंत्रण करण्यासाठी वापरले जाते. तसेच लिंबूवर्गीय पिकात सिट्रस सिल्ला व आंबा पिकात तुडतुडे कीड नियंत्रण करण्यासाठी वापरले जाते. वापरण्याचे प्रमाण मावा, तुडतुडे, फुलकिडेसाठी 100 ग्राम प्रति हेक्टरी व 40 ग्राम प्रति एकरी असे याचे प्रमाण आहे. तसेच पांढरी माशी नियंत्रण करण्यासाठी 200 ग्राम प्रति हेक्टरी व 80 ग्राम प्रति एकरी असे याचे प्रमाण आहे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीनुसार वेगवेगळी ब्रँड नेम आहे. त्यात सिजेंटा कंपनीचे ॲक्टारा, टाटा कंपनीचे अनंत, बायोस्टॅड कंपनीचे थायोमॅक्स, UPL कंपनीचे रेनोवो व घरडा कंपनीचे कव्हर या नावाने उपलब्ध आहे. मार्केटमध्ये विभागानुसार व कंपनीनुसार किमान 180 रुपयापासून ते कमाल 250 रुपयापर्यंत प्रति 100 ग्राम एवढी याची किंमत पाहायला मिळते. धन्यवाद.